sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उद्धव ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा याचं स्वातंत्र्य त्यांना आहे. कुठल्याही कौटुंबिक विषयावर आपण बोलायचं नसते. ठाकरे कुटुंबाबद्दल मला आदर असल्यामुळे मला यावर काही स्टेटमेंट करायचं नाही. भरत शेठ बोलले ते योग्य की अयोग्य याच्यात मी जाणार नाही.
हे बघा, उद्धव ठाकरे हे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावं याचं संपूर्णपणे स्वातंत्र्य त्यांना आहे. माझं स्वतःची संस्कृती नेहमी अशी राहिलेली आहे की कुठल्याही कौटुंबिक बाबीवर आपण स्टेटमेंट करायचं नाही आणि त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल आदर असल्यामुळे मला याच्यावर काही स्टेटमेंट करणं मला स्वतःला योग्य वाटत नाही. ज्यावेळेला त्यांच्याविरुद्ध राजकीय स्टेटमेंट द्यायचं असतं आम्ही देतोच. त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलं चूक झालं, बोलण्यामधून किंवा पक्षाच्या निर्णयामध्ये काही चूक असेल त्या निर्णयावर मी बोलतो, परंतु त्यांच्या घरगुती बाबतीत आपण बोलणं हे शेवटी भरतशेठ बोलले हे योग्य अयोग्य ह्याच्यावर मी काय बोलणार नाही, कारण ते आमचे सहकारी आहेत, त्यांच्यावर मी कसं स्टेटमेंट करणार, परंतु मी या बाबतीत काय बोलू शकत नाही. आणि कुठलंही काम जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधातलं आहे त्याच्या बाबतीत योग्य दर्जा आणि योग्य काळजी घेतली गेली पाहिजे असं वाटतं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम झालेलं होतं, कारण आताचा पुतळा हा भक्कम पायावर उभं राहण्यासाठी तिथं मोठ्या प्रमाणात खोदकाम झालेलं होतं आणि तो कॉन्क्रीटचा पुतळा, त्याला 100 वर्षाची गॅरंटी आहे आणि त्याच्यामुळे कॉन्क्रीटचा जो पाया आहे तो आणि त्याच्यावरचा भव्य असा पुतळा आहे जो ब्रॉन्झचा आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता जर आजूबाजूचं काम करत असताना योग्य ती काळजी न घेण्याला कोण जबाबदार असतील तर त्याची चौकशी करणं हे डिपार्टमेंटचं काम आहे आणि ते आवश्यक ते काम ते करेल.
तुमची एक शिवसृष्टी म्हणून संकल्पना होती, ती आता प्रत्यक्षात होते, त्याला 53 कोटी काय मंजूर झाले, त्या संदर्भात काय सांगाल?
कधीपर्यंत सुरू होईल?
एक गोष्ट अशी आहे की त्याला अगोदर जमिनीचं ॲक्विजिशन आहे आणि ते ॲक्विजिशन झाल्यानंतर ते कामाला सुरुवात होईल. एक गोष्ट अशी आहे बघा, राज ठाकरे हे स्वतः एका पक्षाचे अध्यक्ष आहे, महाराष्ट्रामधले प्रमुख नेत्यांपैकी ते एक आहे, त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणं ह्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आणि त्याच्यातून राजकीय अर्थ कोणी काढण्याची आवश्यकता नाही. marathi माणसाच्या हितासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे. एवढी वर्ष marathi मनुष्य हा मुंबईच्या बाहेर फेकला जात होता, ते बंद करण्याचं काम हे शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला आणि जे अनेक प्रकल्प मुंबईमधले रेंगाळलेले होते त्या सगळ्या प्रकल्पांना त्यांचं तिथले जे भाडेकरू होते त्यांच्या भाडं देण्याची व्यवस्था केली आणि सरकारच्या ज्या संस्था आहेत ज्याच्यामध्ये म्हाडा आहे, MMRDA आहे, मुंबई कॉर्पोरेशन आहे, ह्या सगळ्या म्हणजे अशा अनेक संस्था आहेत, सिडको आहेत, तर यांच्या माध्यमातून ही कामं सुरू झाली आणि त्याच्यामुळे मुंबईतल्या marathi माणसाला न्याय मिळालेला. अगदी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये 105 कोटीचं वितरण हे भाड्याचं झालेलं होतं. म्हणजे एवढ्या प्रचंड प्रमाणात इथं लोकांना न्याय देण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे एजन्सी कोण असावी हा शेवटी टेंडरने ही गोष्ट ठरते. आणि मुख्य गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की धारावी पुनर्वसनमध्ये जे काय निर्माण होईल त्याच्यामध्ये सरकार हे त्याचं मालक असणार आहे. म्हणजे सरकारचं त्याच्यामध्ये स्टेक आहे, सरकारची त्याच्यामध्ये भागीदारी आहे आणि त्याच्यामुळे असा काही गैरसमज करून देणं पूर्णपणे चुकीचं आहे. आणि राजसाहेबांचा कोणी असा गैरसमज करून दिलेला असेल तर मुख्यमंत्री महोदयांनी निश्चितपणे तो दूर केलेला असेल याची मला खात्री आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.